आज दिनांक 27 जानेवारी 2025 रोजी Bhadgaon तालुक्यातील जिवार्डी येथील आडडसे रोडवरील गट नंबर 194/1 मधील शेतात दुपारी 2 वाजेच्या सुमारास इंदुबाई भालेराव पाटील व इतर महिला मिरचीच्या शेतात मिरचीची तोडणी करीत असताना संबंधित महिलेवर दबा ठेवून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला चढविला. त्यावेळेस सोबतीतील इतर सर्व महिलांनी जोरात आरडाओरडा केल्याने इंदुबाई यांना पाठीवर व पायावर पंजा मारून बिबट्या पसार झाला. महिलांनी आरडाओरडा जोरात केल्याने बिबट्याने तेथून धूम ठोकली. थोडक्यात महिलेचा जीव वाचला. महिलेस त्वरित चाळीसगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर करंबडकर यांनी ताबडतोब उपचार सुरू केल्याने महिला रुग्णाची परिस्थिती चांगल्या स्थितीत आहे. महिला घाबरल्यामुळे बीपी वाढलेला आहे. शरीरावरील काही जखमांवर उपचार करून त्यांना डिस्चार्ज दिला जाईल, असे डॉक्टरांनी सांगितले. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या बिबट्याचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी जोर धरीत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.